नव्हे, ध्येयाला बळ हवे. चल आता चाल पुढे, ही गुरुकिल्ली यशाची. स्वप्नांना पंख नव्हे, ध्येयाला बळ हवे. चल आता चाल पुढे, ही गुरुकिल्ली यशाची. ही संधी कर्तृत्वाची, नभभेदी उड्डाणांची. ही संधी जल्लोषाची, दबलेल्या सामर्थ्याची. अनवास्तवास या दिशा देऊनी उज्ज्वल भवितव्याची. आकाश घेरून सारे, श्वासात पेरून वारे. ऋण हे आई बापाचे, दोघांच्या परिश्रमाचे. जाणोनी मोल थाटात बोल, उत्तुंग घेण्या भरारी. मी अधिकारी, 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 मी अधिकारी. मी अधिकारी, मी अधिकारी, मी अधिकारी, मी अधिकारी, मी अधिकारी.
अपयशाने खचू नको, हतबल होऊन बसू नको. वणवा होतो ठिणगीचा, जळण्याआधी विझू नको. प्रत्येकाला आयुष्यातून मिळते का रे हवे तसे? पद असे ते मृगजळ मित्रा, आयुष्याचा अर्थ नसे. संघर्ष नव्याने उभा राहू दे, जिद्द लढाऊ नभी घुमू दे. दे ज्ञानाला, कौशल्याला न्याय स्वतःला, नव्या तऱ्हेने, नव्या तऱ्हेने.
ही संधी नवजन्माची, स्वप्नांच्या नव्या रूपाची, मनाच्या निर्भीडतेची, ध्येयाच्या नवतेजाची. करती मुजरा समस्त नजरा पाहून अशी उभारी.